संवाद साधायचा उपस्थित मान्यवरांचे आभार सर्वांनी जरा खाली बसून घेतला तर आपल्याला व्यवस्थित ऐकता येईल बघता येईल मागच्या लोकांना दिसत नाहीये कुठे या मागच्या लोकांनी बसून घ्यावं मुंबईतल्या संपूर्ण सार्वजनिक मंडळांचे मी आभार मानतो समस्त महाराष्ट्रातून इथे उपस्थित राहिलेल्या मोर्तीकरांचे आणि त्यांच्या परिवार मी आभार मानतो बऱ्याच लोकांनी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत तुम्हाला आता समज नाही की पीओ पी हे पर्यावरणपूरक आहे मी त्याच्यावर जास्त बोलत नाही मी सरकार समोर फक्त काही दोन तीन विनंती आणि एक प्रश्न घेऊन आलेलो आहे तेवढाच मी मांडणार आहे कारण का माननीय आशिष शेलार जी इथे आलेले आहेत ते येईपर्यंत गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतो आपण इथे आला तेवढा उदंड प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार बीएमसी माती सक्ती करते मातीच्या मूर्त्या करा याच्यावर सक्ती करते माझा भारत भारतीय संविधानातील जो हक्क आहे तो हिरावून घेते माझा हक्क आहे माध्यमात काम करू शकतो मी माझा व्यवसाय करू शकतो त्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालायचं काम बीएमसी करते दोन हजार वीस पासून जी बंदी लागली होती त्याच्यावर तुम्हाला उपाययोजना करायला सांगितल्या होत्या त्यात तुम्ही ते कृत्रिम तलावाचं भूत काढलं की आम्ही कृत्रिम तलाव बांधतोय त्याच्यावर लाखो रुपये खर्च केले आणि ते करून सुद्धा सांगता की प्रदूषण होत हा तुमचा भ्रष्टाचार नाही का तुमचं भांडव उघड पडलं म्हणून तुम्ही आता मूर्तीकारांच्या डोक्यावर बंदूक ठेवून गेम खेळताय थोडीतरी लाभ लाल बाळगा आज एकशे वीस वर्षाच्या या इतिहासामध्ये पहिला असा दिवस असेल की मूर्तीकारांना हे महासंमेलन करावं लागतंय रस्त्यावर उतरावं लागतंय अरे मी ते एवढं सांगेन आम्ही मुंबई नाही संपूर्ण महाराष्ट्र बंगाकडून दाखवू मी मुंबईतले दिन मंडळाला आवाहन करतो जर आपल्याला आपला आप हक्क मिळत नसेल महाराष्ट्र बंद करून कर दाखवण्याची ताकद या गणपती मंडळांमध्ये आहे आणि मूर्तीकारांमध्ये माननीय आशिषजी शेडार बोलतीलच त्यांना मी विनंती करीनच की तुम्ही तुमचा मनोबत व्यक्त करा कारण ते आतापर्यंत जेवढ्या लढाया झाल्या त्या सगळ्या लढायांमध्ये आपल्या पाठीशी उभे राहिलेले त्यांचंही मनोगत आपण ऐकून घेऊ आमच्याकडे शिकवायला प्रोटोटायपिंगचा विषय असतो बरेच लोक म्हणतात उंच मूर्त्या का करता अरे उंच मूर्त्य करणं हा आमचा हक्क आहे वक्रतुंड महागाय सूर्यकोटी समप्रभन निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येशु सर्वदा हे जेव्हा आपण म्हणतो वक्रतुंड महाकाय आतापर्यंतच्या जेवढ्या कलाकृती झाल्यात या संतांनी रचलेल्या शब्दांवर अभंगांवर झाल्यात आणि महाकाय ही संज्ञा दाखवायचं काम आमच्या मूर्तीकारांनीच तुम्हाला केलेलं आहे दाखवलेलं आहे जेव्हा लालबागचा राजा विसर्जनाला बाहेर पडतो त्याची प्रमाणबद्धता बघून त्याची मूर्ती बघून टचकन डोळ्यात पाणी येतं तीन समोर आम्ही मोठी नसेल दोन फोट्याची जी, एक फोट्याची जर ठेवली तर तो इम्पॅक्ट पडेल काय प्रोटोटायपिंग करताना आज आम्ही विद्यार्थ्यांना या बिल्डिंग बनवताना त्याच छोट करायला लावतो पण त्याचा अर्थ हा नाही की जी पेपर मध्ये केलेली बिल्डिंग आपण मोठी करताना पेपरशीच करतो नाही त्याला सिमेंट लागतच त्याला मटेरियल लागतच तसच गणपती मूर्ती मोठी करताना त्याला जे आवश्यक मटेरियल आहे तो आमचा हक्क आहे ते उत्तर म्हणजे पीओपी आज तुम्ही पीओपी सोडायला सांगताय म्हणजे आम्हाला मारून मुठून मुल्ला बनवण्यासारखं आहे आम्ही बघणार नाही हे हिंदुत्वाचं सरकार आहे जो हिंदू हिंदी वाद करेग सांगायचा प्रयत्न तुम्ही करू नका हाताचा काय मुलाचा काय दुखून काढू त्या पाणबुळ्यांना त्या पर्यावरण वेळेला मी आत्ताच सांगतोय जी काय पर्यावरणाचा घाट गाल घालून आम्हाला पर्यावरणात विलीन करण्याचा डाव तुम्ही मांडलाय तो नाही मोडून काढला तर नावाचा प्रशांत दिसेन पीओपीची बंदी लागली आहे फक्त महाराष्ट्रात काय महाराष्ट्राचे मूर्तिकार हे एवढे प्रसिद्ध आहेत ते देशात परदेशात त्यांच्या मूर्त्या जात आहेत आज तोही रोजगार तुम्ही बंद करून टाकलाय महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यात परदेशात दुबई युएस युके सर्वत्र ठिकाणी पीओ च्या मूर्त्या जातात त्याला तिथे प्रॉब्लेम नाही फक्त महाराष्ट्रात प्रॉब्लेम आहे या पर्यावरणवाद्यांनी या बीएमसीच्या कार्यकर्त्यांना या सरकारला जे कामाला लावलंय त्यांना आम्ही सांगू इच्छितो आम्ही पण तुम्हाला आता कामाला लावणार आहे माझी फक्त सरकारला एवढीच विनंती आहे की सरकार जे आमचं आणि आम्ही तुम्हाला निवडून दिलंय आमच्या मूर्तीकारांच्या मागे सरकारची ताकद उभी करा आणि आमच्या मूर्त्या मूर्तीकारांना या पीओपीच्या भानगडीत बाजूला भरून घाला आम्हाला कायमची पीओपी बंदी हटवून टाकायची आम्हाला दरवर्षी हाताख नकोय जेव्हा कदा येत पीओपी बंदी पीओपी बंदी पीओपी बंदी त्या दिवशी बोलता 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 आमच्या मित्रांनी सांगितलं कि करायचं आपल्याला यंदा भाद्रपात योगीचा गणपती करता येणार नाही तेव्हा मी एकाच म्हणजे अरे आमचा गणपती पण म्हणतोय मी पुन्हा हिंदूंची

आणि हा डाव साधून त्यांना हे दाखवायचं की एवढे मूर्तिकार सरेंडर झालेत हे संपूर्ण महाराष्ट्रात चालू असतात तर त्याची कुठेतरी तुम्ही दखल घ्या येत्या वीस तारखेपर्यंत मूर्तिकारांवर कारवाया जे करतायत त्यांना थांबवा कारण फक्त महाराष्ट्रात मूर्त्या होत नाहीत महाराष्ट्राच्या बाहेरही आपल्या मूर्त्या जातात इतर राज्यात परदेशात जातात तर तो, तो संपूर्ण व्यवसाय बंद आहे गेल्या दीड ते दोन महिन्यापासून हे सगळे मूर्तिकार उपाशी आहेत आणि त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय तर बीएमसी आणि नगरपालिका इतर राज्यातील महानगरपालिका यांना तुम्ही आदेश द्या की येत्या वीस तारखेपर्यंत आपला हा जो विषय आहे तो न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत कुठचीही कारवाई मूर्तिकारांवर होता कामा नाहीये हीच एवढी तुमच्याकडे मी विनंती करतो आणि मी माझं भाषण संपवतो धन्यवाद